नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं शोभा स्वाद मराठीमध्ये, जिथे घराघरातील स्वादांना देवपणाचा स्पर्श मिळतो असा आपण धार्मिक पदार्थ बनवणार आहोत. चला तर बघूया आता झटपट नैवेद्याचा शिरा. एक वाटी रवा, एक वाटी साखर, एक वाटी तूप, दूध, ड्रायफ्रुट्स आणि वेलची पूड.
सर्वप्रथम एक कढई घ्यावी. त्यानंतर एक वाटी साजूक तूप घालावे. साजूक तूप चांगले गरम करून घ्या, म्हणजे रवा चांगला फुलून येतो. तूप चांगले गरम झाले आहे, त्यात आता एक वाटी रवा घालावा. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत रवा चांगला मध्यम आचेवर भाजून घ्यावा. रवा भाजायला वेळ द्या, म्हणजे रवा मोकळा होतो. हा बघा, असा कलर आला पाहिजे. रवा भाजताना आपण ड्रायफ्रुट्स घालू, म्हणजे ते सुद्धा छान तळून निघतील. रवा परतेपर्यंत आपण केळाचे बारीक पीसेस करून घेऊ. आपण रव्यामध्ये केळाचे बारीक केलेले पीसेस टाकू. केळी परतल्यानंतर आपण 2 वाटी दूध टाकू. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊ. आता रवा छान फुलला आहे. आपण 1 वाटी साखर टाकू. आता रवा आणि साखर एकजीव करून घेऊ. हा बघा आपला प्रसादाचा शिरा अजिबात चिकट झाला नाही.
आता प्रसादामध्ये एक तुळशीचे पान ठेवावे. त्यानंतर झाकण ठेवून वाफ दाबून घ्यावी. प्रसादाचा शिरा मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. वाह, किती सुगंध छान येत आहे. चला आपली डिश आपण सजवूया.
मंडळी, असा होता आज प्रसादाचा शिरा. बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा.
हा शिरा फक्त एक पाककृती नाही, तर तो एक मनातील भाव आहे. नैवेद्य म्हणून हा पदार्थ देवांना अर्पण केला जातो आणि घरच्या माणसांना प्रेमाने वाटला जातो. सत्यनारायणच्या दिवशी किंवा वास्तुशांतीच्या दिवशी हा शिरा नैवेद्यासाठी एकदम योग्य.
ShobhasSwadMarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.